महाराष्ट्राच्या गावागावात राजकारणाचा उत्साह पुन्हा एकदा उसळणार आहे. दोन हजार पंचवीस मधील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुका जवळ येत असताना राजकीय वातावरण तापू लागलं आहे. या निवडणुका म्हणजे गाव पातळीवरील विकासाचा आणि नेतृत्वाचा कणा. यंदा काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात जोरदार लढत होणार आहे. चला या निवडणुकीतील रंगत मुद्दे आणि त्यामागील राजकीय खेळ समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका गावातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाशी निगडीत आहेत. रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य सुविधा आणि रोजगार यासारख्या मूलभूत गरजा या निवडणुकांमधून ठरवल्या जातात. यंदा महाराष्ट्रातील राजकीय पक्षांमधील फूट आणि नव्या आघाड्यांमुळे ही निवडणूक अधिकच रंजक बनली आहे. स्थानिक पातळीवरील नेते आणि कार्यकर्ते यांच्यासाठी ही निवडणूक म्हणजे आपली ताकद आणि जनतेचा विश्वास मिळवण्याची मोठी संधी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही वर्षात मोठे बदल झाले. शिवसेनेत एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील फूट, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील वाद यामुळे राजकीय समीकरण बदलले आहेत. महायुतीत भाजप, शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी एकत्र आहे, तर महाविकास आघाडीत काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी एकजुटीने लढत आहे. उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसाचा स्वाभिमान आणि महाराष्ट्र धर्म यावर जोर दिला आहे, तर शरद पवार यांचा गट शेतकऱ्यांचे प्रश्न आणि ग्रामीण विकासावर लक्ष केंद्रित करत आहे. भाजप आणि महायुती सरकार विकासाच्या मुद्द्यांवर मत मागत आहे, पण भ्रष्टाचार आणि दिरंगाईचे आरोप त्यांच्यासमोर आव्हान ठरत आहे. विशेषतः बारामती सारख्या ठिकाणी पवार कुटुंबातील अंतर्गत लढाई या निवडणुकीवर परिणाम करू शकते. या निवडणुकीत शेतकऱ्यांचे प्रश्न, पाणी टंचाई, बेरोजगारी आणि स्थानिक पातळीवरील भ्रष्टाचार हे प्रमुख मुद्दे असतील. गावातील रस्त्यांची दुर्व्यवस्था, पाण्याची कमतरता आणि आरोग्य सुविधांचा अभाव यावर जनता पक्षांना प्रश्न विचारत आहे. याशिवाय स्थानिक पातळीवरील कुटुंब राजकारण आणि गटबाजी यामुळेही काही ठिकाणी निवडणूक रंगतदार होणार आहे. प्रत्येक पक्ष आपल्या प्रचारात सोशल मीडियापासून ते गावातील सभांपर्यंत सर्व शक्तिपणाला लावत आहे.
या निवडणुकीत गावागावात प्रचाराचा जोर वाढला आहे. कार्यकर्ते घरोघर जाऊन मतदारांना भेटत आहे, तर नेते सभांमधून आपापली ताकद दाखवत आहे. उद्धव ठाकरे यांनी भावनिक आवाहन करत महाराष्ट्र जागा रहा असा संदेश दिला आहे, तर भाजप नेते केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा डंका वाजवत आहे. शरद पवार यांचा गट शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन गावागावात फिरत आहे. स्थानिक पातळीवरील स्वतंत्र उमेदवारही या निवडणुकीत रंगत आणत आहे. या निवडणुकीचे निकाल महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्यासाठी दिशादर्शक ठरणार आहेत. ग्रामीण भागात कोणता पक्ष आपला वर्चस्व प्रस्थापित करतो यावर पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीची दिशा ठरेल. याशिवाय स्थानिक नेतृत्वाची कसोटी आणि जनतेचा कौल यातून स्पष्ट होईल. ही निवडणूक गाव पातळीवरील विकासाला नवी दिशा देणारी ठरणार आहे. दोन हजार पंचवीसच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्राच्या राजकारणाला नवा रंग देणार आहेत. या निवडणुकीतून गाव पातळीवरील प्रश्न सुटण्याची आशा आहे. तसेच राजकीय पक्षांची ताकदही आजमावली जाईल. तुमच्या गावात कोणता पक्ष जोरात आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.